नमस्कार, मी शीतल, तुमचं माझ्या चॅनेलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तुमचा दिवस आनंदाचा आणि आरोग्याचा जाऊ द्या, हीच बाप्पाचरणी प्रार्थना. चला तर मस्त आता मी फ्लावरची भाजी बनवणार आहे आणि आता भाजीपाला पण फ्रेश येईन दारावर, तो पण घ्यायचा आहे.
हे बघा, मस्त अशी फ्रेश फ्लावरची भाजी बनवायली. अगोदर निवडून चिरून घ्यावं म्हणलं, एखाद्या वेळेस किडे पण असू शकतात ना, त्यामुळं. सर्दी झाली आहे नुसती, सर्दी खोकला आहे ना कार्तिक. छान अशी फ्लावरची भाजी. इकडं पोळ्या, मस्त असं गरम गरम पोळ्या,
टमाटे, शिमला मिरची, शेंगा, इकडं मिरच्या, इकडं चमकुऱ्याचे पानं आहेत, कांदा पात आणली, फ्रेश असं फ्लावर आणले मस्त. आता सगळ्या भाज्या निवडून ठेवत आहे मी फ्रीजमध्ये. आणि काही कच्चे टमाटे होते, आता हे कोंबड्यांसाठी काढलेत मी फ्रीजमध्ये. काही थोडी लई चटणी बनवली, ठेचा बनवला, पण आता हे वेस्टेज आहे, आता कोंबड्यांसाठी आहे, तर तिकडे घेऊन जाते मी. आणि आता हे सगळा भाजीपाला ठेवून देते फ्रीजमध्ये व्यवस्थित करून. आत्ताच आले गावातून, मार्केटमधून आले आणि म्हणलं अगोदर अगोदर भाज्या निवडून ठेवाव्या आणि नंतर सगळं आवरा म्हणून बसले मी आता. कारण आज काही जास्त शूट पण झालं नाही, काहीच नाही, थोडंसं काम होतं त्यामुळं मी बाहेर गेले होते. मग आता आले ना, आता हे सगळं आवरून घेते. घरात पण खूप पसारा पडला, बघू शकता तुम्ही किचन वट्यावर. पण चला असू द्या, आवरते आणि नंतर भेटते तुमच्याशी.
छान अशी फ्लावर शिमला मिरचीची भाजी बनवली. पुन्हा आता इकडं पालकाचे धपाटे बनवायले. दोन भाज्या बनवल्या आज मी.
तिथून मी
सगळे घरातली कामं आवरले आणि मस्त असा आमचा बीसीचा प्रोग्राम होता, म्हणून एका मैत्रिणीच्या घरी आम्ही बीसी काढण्यासाठी सगळ्याजणी गेलतो आणि मस्त व्हिडिओ काढण्याचं काम सुरू होतं. बघू शकता तुम्ही, छान असं सगळ्या जमा झालोय आम्ही इथं. तेच म्हणलं काढायला सगळ्या रेड रेड झाल्या तर आमचा नंबर. चला मग मला बिसून खूप उशीर झाला यायला, मग मग कंटिन्यू मी दुसऱ्या दिवशी पण व्हिडिओ करते, कारण खूप उशीर झाला, कारण बा लेडीज सगळ्या जमा झाल्यानं वेळ तर खूपच होतो. मग मी म्हणलं संध्याकाळी काय कंटिन्यू केलं नाही, आता दुसऱ्या दिवशी पण आता करते. आता मस्त असा चहा प्यायला केलं करत होते मी, कारण खूप सर्दी झाली आहे, म्हणलं मस्त असा चहा प्यावा, मसाला चहा करावा. आणि दादा इथं बाजूला माझ्या उभा आहे कार्तिक, कार्तिकला गप्पा मारत मी चहा बनवत आहे, कारण सर्दी झाली आहे ना, तुम्ही समजू शकता आवाजावरून माझ्या, आणि खूप सर्दी झाली आहे मला, कारण वातावरण चेंज झालं ना तर मला सहनच होत नाही म्हणा. आणि आता काय म्हणलं <clears throat> कार्तिकला गप्पा मारत मारत कार्तिक पण म्हणला मला पण चहा प्यायचा आहे, मग आमच्या दोघांसाठी चहा ठेवला आहे मी, त्याचे पप्पा बाहेर गेलेले आहेत. तर चला मग आता त्यांनी आल्यावर मग जेवण करू, अगोदर थोडासा चहाच घेऊ म्हणलं, जेवण राहिलेलं आहे अजून आमचं. त्यांनी आले का मग आम्ही सगळे जेवण करायला बसू मग.